तर फायनली मी आलं आहे मेट्रो स्टेशनमध्ये आणि ऑल मेट्रो स्टेशनचा व्हिडिओ मी शूट केला आहे, तर शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हे पुण्यातील मेट्रो स्टेशन आहे, जे आता नवीनच झालं आहे, अजून वर्षही झालेलं नाही आहे. तर हे तुम्हाला कसं वाटते ते तुम्ही नक्की सांगा आणि मला कमेंट पण नक्की करा तुम्ही कुठनं माझा व्हिडिओ पाहत आहात. तर सगळ्यात पहिले इथे आपण तिकीट चेक करून एंट्री घेतली. एंट्री घेतल्यानंतर इथे सर्व मेट्रो स्टेशन आहे, तिकीट वगैरे काढायचं आणि इथं ऑनलाईन तिकीटचं सुद्धा इथं अवेलेबल आहे. इथनं आपण ऑनलाईन तिकीट काढू शकतो व्हॉट्सअपद्वारे. इथं ऑनलाईन तिकीट काढल्यानंतर इकडनं आतमध्ये जायचा रस्ता आहे आणि हे सर्व पाहू शकता किती छान म्हणजे दिसत आहे वरतून दृश्य, मला तर फारच आवडलं. आणि त्याच्यानंतर इथनं आपण जाणार आहोत आतमध्ये. तर मी चालले होते पुण्यामध्ये, तर पुण्यामध्ये जाता जाता मी म्हटलं चला की आता मेट्रो स्टेशनचा व्हिडिओ शूट करूया. तर मी हा व्हिडिओ शूट केला आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथे ऑल म्हणजे मेट्रो स्टेशन म्हणजे मेट्रोच्या आतमधला सुद्धा इथे मी व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. तर शेवटपर्यंत नक्की पाहत राहा, काही मिस करू नका. जर तुम्ही थोडं जरी मिस केलं तर मग तुम्हाला पुढचं कळणार नाही. आणि हे पाहू शकता, हे मेट्रो स्टेशनचं म्हणजे हे आहे तिकीट आहे, तिकीट काढलं आहे. तिकीट काढून आता आपण जात आहोत वरती. वरती म्हणजे दुसऱ्या फ्लोअरला इथे मेट्रोचं, इथे मेट्रो येते दुसऱ्या फ्लोअरला. लिफ्टने सुद्धा आपण वरती यायचं इथं अवेलेबल आहे. त्याच्यानंतर इथे सगळीकडे पाहू शकता किती म्हणजे गर्दी आहे. फार लोक आता मेट्रोनेच प्रवास करत आहेत जास्त प्रमाणात. तर हे मेट्रो स्टेशन आहे, ऑल आतमधलं हे सर्व शूट केलेलं आहे. आणि इथे आपण पाहू शकतो कुठलं, मी आता रामवाडी स्टेशनवरती आहे. आणि हे सर्व तुम्ही पाहू शकता किती म्हणजे चांगलं इथं अवेलेबल आहे मेट्रोने प्रवास करणं म्हणजे. तर खूप जण मेट्रोने प्रवास करू शकतात आणि ज्यांनी अजून केला नाही आहे, पुण्यात आहेत, त्यांनीही एकदा जाऊन नक्की मेट्रोने प्रवास करा. आणि इथे पाहू शकता सर्व इथे मेट्रोची वाट बघत बसले आहेत. सो त्याच्यानंतर फायनली इथे मेट्रो आली होती. पाहू शकता इथे मेट्रो आलेली आहे. आणि नंतर आम्ही बसलो मेट्रोमध्ये आणि मेट्रोमध्ये आतमधलं सुद्धा व्हिडिओ म्हणजे फारच छान आलेला आहे, तर तुम्ही ते पण नक्कीच पहा. आणि इथं थांबले आहे आता मेट्रो. आणि त्याच्यानंतर ही आपली मेट्रो नव्हती, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये बसलो नाही. तर इथे पाहू शकता आता जी दुसरी मेट्रो येईल त्याच्यामध्ये आपण बसणार आहोत पुण्यामध्ये जाण्यासाठी. तर इथे पाहू शकता किती मोठं म्हणजे मेट्रो स्टेशन बनलेलं आहे. खूपच इथं प्रकारे सुविधा आहेत वेगवेगळ्या प्रकारे. आणि इकडनं खाली जायचा वापस रस्ता आहे.
ॲक्च्युली आम्हाला माहीत नव्हतं की आमची मेट्रो खालच्या फ्लोअरला म्हणजे येईल. आम्ही वरच्या फ्लोअरला जाऊन थांबलो होतो, त्याच्यामुळे थोडंसं कन्फ्यूज झालं आहे. तर काय नाही, तुम्ही फक्त मेट्रो स्टेशन पहा, आमचा प्रवास तुम्ही थोडंसं इग्नोर करून, कारण मी स्पेशली मेट्रो स्टेशनसाठी व्हिडिओ शूट केलेला आहे, ते तुम्हाला पाहायला मिळावं त्यासाठी. तर त्याच्यानंतर इथे आम्ही खाली आलो. खाली आल्यानंतर ना मग परत इकडनं आम्ही एंट्री घेतली. इथनं आम्ही एंट्री घेऊन आता जात आहे वरच्या फ्लोअरला. आणि वरच्या फ्लोअरला जाऊन म्हणजे हे दुसरं फ्लोअर आहे, तिकडं आम्ही चुकीच्या प्लॅटफॉर्मवर जाऊन थांबलो होतो, सो ते थोडंसं इग्नोर करा तुम्ही. आणि त्याच्यानंतर इथं आम्ही इकडं चेक करून गेलो डायरेक्ट वरच्या फ्लोअरला आणि मग आम्ही बसलो आमच्या करेक्ट मेट्रोमध्ये बसलो. आणि त्याच्यानंतर हे आतमधला व्हिडिओ तुम्ही पाहू शकता किती छान आणि सुंदर प्रकारे. आणि गर्दी तर एवढी होती ना बापरे, तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे. म्हणजे एवढी पण ओव्हर गर्दी नाही, बट बऱ्यापैकी आहे गर्दी. ते पाहू शकता आतमधलं दृश्य. आणि त्याच्यानंतर हे खिडकीतनं पहा किती छान आणि सुंदर दिसत आहे सर्व खिडकीमध्ये, म्हणजे फारच छान वाटत होतं मेट्रोमध्ये बसून. मला तर फारच मज्जा आली. तुम्हीही जावा नक्की आणि एकदा एकदा तरी मेट्रोचा प्रवास करून पहा. फक्त आमच्यासारखं चुकीच्या प्लॅटफॉर्मवर जाऊ नका. आम्ही चुकून गेलो होतो कारण की आमचं फर्स्ट टाईमच होतं, सो त्याच्यामुळं ते जरा इग्नोर करा. आणि त्याच्यानंतर इथं आम्ही मेट्रोतून उतरलो खाली आणि आता जात आहे घरी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. Bye bye guys, love you all. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.